आपण पाहत आहात अवैध दारूचा साठा उद्ध्वस्त करून लाख मुद्देमाल जप्त काळेपडळ पोलिसांची कारवाई हांडेवाडी ट्रेड पार्क जवळ असलेल्या गावठी दारूचा साठा काळेपडळ पोलिसांनी उद्ध्वस्त केला असून तीन लाख आठ हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला काळेपडा पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड सहाय्यक फौजदार रमेश गरुड व त्यांचे सहकारी पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार दौद सय्यद यांना बातमी मिळाली की उरळी देवाची येथील हंडेवाडी ट्रेड पार्क जवळ गावठे दारू विक्री करत आहेत या बातमीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील व त्यांच्या सहकार्यांनी सापळा रचून हातभट्टीवर छापा टाकला तेवी दारू विक्री करत असणारा अजित संतोष जयस्वाल याला ताब्यात घेतले तेथून तयार हातभट्टीच्या दारूनं भरलेले एकूण चव्वेचाळीस कॅन भरून ठेवलेली एक हजार पाचशे चाळीस लिटर गावठी दारूचा साठा एकूण तीन लाख आठ हजार नऊशे रुपयांचा माल जप्त केला करण्यासाठी बनवण्यात आलेले शेड उद्ध्वस्त करण्यात आले ही कामगिरी अप्पर पोलिस आयुक्त मनोज पाटील पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड सहाय्यक फौजदार रमेश गरुड पोलीस अंमलदार दौद सय्यद अमोल फडतरी संजय देसाई परशुराम पिसे कांबळे अतुल पंधरकर सद्दाम तांबोळी शाहीद शेख यांनी केली आहे